बुद्ध आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज महाविद्यालयाची पाली व डॉक्टर आंबेडकर थॉटची वि सेकंड इयरची विद्यार्थिनी आहे. यावर्षी दोन हजार पंचवीसला महाविद्यालयामध्ये संविधान महोत्सव हा कार्यक्रम सुरू आहे. संविधान महोत्सवमध्ये संविधानाबद्दल मी सांगणार आहे. संविधान हा ग्रंथ आपल्या देशाचा महान ग्रंथ आहे आणि प्रत्येकाला हा ग्रंथ जीव की प्राण असा असायला पाहिजे. जसं की प्राणवायू स- नसली तर जीव कसा गुदमरतो, त्याचप्रमाणे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या अ, संविधान हा ग्रंथ अ, स- प्राणवायू समान संजीवनी आहे. या ग्रंथाचं सर्वप्रथम आपण अध्ययन करावे आणि इतरांना प्रेरित करूया. यावर्षी आपण संविधानाचा जय जयकार करूया, पण आप आपण दुसऱ्या पद्धतीने करूया. पहिले या संविधानाला स्वतः वाचावे, समजून घ्यावे आणि इतरांना, या देशाच्या प्रत्येक नागरिकांना आता आपण हा संविधानाबद्दल आपण माहिती देऊया. हा ध्येय आमचा आहे आता यावर्षी की आम्ही संविधान जागरूक होऊ आणि सगळ्यांना जागरूक करू. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.